मित्रांनो, ही संपूर्ण पट्टी मोठ्या मापाच्या गाभण्या शेळींची बांधलेली आहे, जे खूप मोठं माप असणार आहे. तर तुम्हाला माप देखील सोडून दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्हाला शिंगडी पगडी चेहरा पट्टी पण बघून घ्या. अजून याच्या व्यतिरिक्त तिकडे देखील तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो सगळ्यात सगळ्या. माप बघा मित्रांनो, माप हे बघा,
हा, दुसऱ्या जाप्यात, तिसऱ्या जाप्यात, दुसऱ्या जाप्यात, पहिल्या जाप्यात. हे बा,
हे बघा मित्रांनो,
हा दोन दोन लिटर दूध काढायचं, दोन दोन. हा
हे बघा मित्रांनो.
हे बा,
तीस वगैरे घेईल ना आकाशाला
हा
हा
तर सतरा हजार देऊन टाकू.
तीस बकऱ्या, सतरा हजार तीस बकऱ्या.
कोणी का घेणार सतरा हजार देऊन टाकू. हा तीस वगैरे कोणी का घेणार त्यांच्या आजच्या जण घेऊ गाप ना घेऊ.
अच्छा अच्छा मित्रांनो, सात पाठी बांधलेल्या आहेत पहिल्या आणि दुसऱ्या वेतामधल्या.
हा हे घ्या.
चेहरा पट्टी बघा तुम्ही,
पहिल्या पहिल्या येतातच हे सगळ्या, पहिल्यातच म्हणायचं.
पहिले असं म्हणा, असं म्हणा, चार दात
पहिल्यातच आहे का?
हा पहिल्यातच हे.
हे बघा मित्रांनो, शिंगडी बघा आणि क्वालिटी एक नंबर मित्रांनो.
हे पाहून घे सगळ्या गाबना पाठा आहे.
पहिल्या वेतामध्ये गाभणी आहेत. हे बघा, सगळ्या पहिल्यामध्ये एखादी आली तर आली दुसऱ्यात, नंतर सगळ्या पहिल्यामध्ये बांधलेल्या आहेत.
पहिले आता घे पुऱ्या जाणार गेले
हे बघा, सगळ्या जणांना आलेल्या आहेत. माप मस्त मोठं आहे. आता तुम्हाला एक एक शेळी देखील सोडून दाखवणार आहे. हे एक नंबर असतो मित्रांनो बघा. आणि मित्रांनो पहिल्या वेतामध्ये दोन बच्चे त्यांनी दिलेले आहेत तिकडे बघा.
पाहून घ्या, पहिल्याच पाठ आहे पहिले. हा
मग एक दोन एक दोन.
कशी पाहा
हो ना, चला आता आपण काशी बघू.
आणि इकडे जराशे
टाका नाही बकरींमध्ये.
चालते भाऊ, इकडे चालते. थोड्या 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 आकार, थोडं थोडे आकार इकडे मग.
थोडासा पुढे
ये ये पुढे, ये पुढे.
एक तर म्हणत
आकल पुढे आकल जराशे.
फाटा बरोबर किती गेला ना? हां, क्वालिटी मस्त आहे, ताकद आहे.
किती शेळ्या? किती शेळ्या? पासष्ट आहे का? गाबणी
गाबने पुऱ्या गाबने सात दगड्या जाण आता
सात जणल्या का गाडीतच? मित्रांनो सगळ्या गाबणे घेतल्या आहेत आणि सात शेळ्या गाडीत जणलेल्या आहेत. तर ठीक आहे, तुम्हाला आता मी दावण वगैरे बांधून दाखवतो शेळ्या वगैरे कशी दिसते असं. मित्रांनो आता रांजणगावचे सचिन भाऊ आहेत, यांनी ना आता या किती पाच शेळ्या केल्या का? पाच शेळ्या केल्या या एकोणीस हजाराप्रमाणे पाच शेळ्या केल्या मित्रांनो. शेळ्या बघा केवढ्या भारी आहेत. चालू गाडी आलेली आहे आणि चालू गाडीत शेळ्या घेतलेल्या आहेत. एकोणीस प्रमाणे पाच शेळ्यांचा सौदा झालेला आहे. त्याच्यात एक जणलेली आहे, बाकी गाबणी आहेत. इकडे विजू करून दिला सौदा. हळू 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 विजू बा. हे बघा मित्रांनो.
ले जाओ भैया, एक आध ब्लैंकेट ले जाओ.
इनका भी निकलो.
अरे हमको क्या करेंगे निकाल के यार.
अरे बिक्री बकरीतले एक एक चादर फिरी मग.
ले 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 भैया, एक बकरी हमने भी.
ये चल उठा उठा उठा.
ल उरला उरला
तो कहाँ लेके जा रहे हैं?
गाँव में,
कौन से गाँव में
राजनगांव में.
बेचने ले जा रहे हैं?
बेच दी वो बेच दी
तो जने लो तो
बेच दी इन्होंने बेची.
किससे बेच दिए?
मित्रांनो गेल्या पाच शेळ्या रांजणगावला सचिन भाऊ यांच्याकडे चाललेल्या.
तो बच्चे.
मित्रांनो बाजार असो नसो ढेपी खाऊ घालावे लागतात शेळींना, तेव्हा शेळ्या ताकद धरत असतात. तिच्यावर टाका, ती नाही टाकत
नाही रे, बाकी नाही ना.
तर काय टाका. मित्रांनो काही काही ना ढेपी खायची सवय नसते, मग थोडं पीठ जरी देखील मारलं ना तर मग खातात किंवा मग उष्ट होत नाही त्याच्यामुळे खात असतात. पीठ टाकावं लागतं. मला
खाली जाती.
शेळी आता चालू जनली आहे बघा, दोन बच्चे दिले तिने गाडीतनं उतरल्यानंतर जनली शेळी. हा माप बघा थोडंसं आहे, छोटा माप आहे, पण बच्चे बघा दोन दिलेले आहेत, बघून घ्या. पहिल्या होताची पार्टी, पहिल्या होतामध्ये मित्र दोन बच्चे बघा पहिल्या वेतामध्ये बघून घ्या.
दोन दोन बच्चे म्हणा. दोन बच्चे
आणि पहिल्या वेतामध्ये खाली बघा कास कशी लागली मित्रांनो. अजून दोन दिवस घेतले तिने, पण गाडीमुळे ती लगेच जनली. तरी देखील बघा तुम्ही दूध तुम्हाला बघायला भेटेल, कास कशी लावलेली आहे.
नरम सांगितलं.
पहिल्या वेतामध्ये खूप छोटी आहे मित्रांनो, तरी दोन बच्चे बघा कसे आलेले, दोघी बच्चे.
तीस पटी लावून दुसऱ्या तर पहिल्या तर
पहिल्या आणि दुसऱ्या वेतामध्ये तीस पाटी.
हा तीस पटी
चला तर मित्रांनो, पहिल्या तो आपण पहिल्या अगोदर यांना पाटी बांधून दाखवू, आणि जे आपले बाहेरचे कस्टमर त्यांना पाटी लागत असतात फार्मसाठी.
सारख्या पाणी दाखवा.
खाली
बघा मित्रांनो, पाटी एक दोन तीन चार, हं पाटीचे चार पाच, ही पाच, ही सहा, ही सात, आठ, नऊ. हे बघा एकदम मस्त छोटी शिंगडी आहे, एक नंबर शिंगडी आहे. बच्चे बघा, बच्चे किती बच्चे घ्यायचे असेल ना, हे बघा बच्चे किती किती बच्चे बघा, जनलेल्या शेळ्या देखील चाळीस बच्चे आहेत. अरे बाप, चाळीस बच्चे मित्रांनो.
पंधरा जोडी चाळीस होतं ना,
किती?
पंधरा जोडी चाळीस.
पंधरा शेळींनी चाळीस बच्चे दिलेत. अच्छा, म्हणजे बाकी तीन तीन वाल्या पण आहे का
कोणाला बच्चे लागत असेल तर बच्चे बी घेऊन जाऊ ना.
मित्रांनो? ही संपूर्ण पट्टी मोठ्या मापाच्या गाभण्या शेळींची बांधलेली आहे, जे खूप मोठं माप असणार आहे. तर तुम्हाला माप देखील सोडून दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्हाला शिंगडी पगडी चेहरा पट्टी पण बघून घ्या. अजून याच्या व्यतिरिक्त तिकडे देखील तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो सगळ्यात सगळ्या.
बकऱ्या बी आहेत. पहिल्या दुसरा पहिल्या दुसऱ्या बकऱ्या म्हणजे बकऱ्या आहेत. दोन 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 तीन तीन काय काय बकऱ्या.
चला मला शेळ्या दाखवा इथून
रवा अरे
मित्रांनो. माप बघा, एक नंबर माप आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या एक नंबर शेळ्या आहेत.
पुरे लगे पाय उस्कार बघेल ना
हे बघा,
चांगलं ते नाही
थांब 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 चल भाऊ
नाही नाही त्यांना नाही जमत, त्यांना
थांब थांब,
हे देख दादा
हो. हे बघा मित्रांनो,
काढा.
हात लय दगडा ना, हात लय दगडा,
हे बा
हो हम्म हो
कच्ची आहे थोडी.
बकऱ्या म्हणजे बकरे.
माप बघा मित्रांनो, माप हे बघा,
हा दुसऱ्या जाप्यात तिसऱ्या जाप्यात दुसऱ्या जाप्यात पहिल्या जाप्यात. हे बा
हे बघा मित्रांनो,
हा दोन दोन लिटर दूध काढायचं दोन दोन. हा
हे बघा मित्रांनो.
हे बा
आणि कोणी जर तीस वगैरे घेईल ना आकाश दादा
हा
हा
तर सतरा हजार देऊन टाकू.
तीस बकऱ्या सतरा हजार, तीस बकऱ्या.
कोणी का घेणार सतरा हजार देऊन टाकू. हा तीस वगैरे कोणी का घेणार त्यांच्या आजच्या जण घेऊ गाप ना घेऊ
अच्छा अच्छा मित्रांनो, सतरा हजार आणि तीस बकऱ्या कुठल्याही
हा हे घ्या.
कोणी का घेणार
घ्या.
हम्म.
किती आपल्याकडे किती माप आहे आता?
बच्चेवाला घेऊ गाप अरे साठ
हा
साठ माप आहे मित्रांनो. पूर्ण गाडीच्या गाडी आलेली आहे.
हा पा पा दुसऱ्यात दुसऱ्यात
गाडीमधनं तुम्ही कुठल्याही तीस घ्या सतरा हजाराने. आणि सगळं दाखवतो मित्रांनो, माप बघ तुम्हाला माप सोडून दाखवतो मी.
दोन घ्या दुसऱ्यात. हा माप म्हणजे माप आहे. दोन दोन लिटर दूध द्यायला पाहिजे बकरींनी.
हे बघा
दीड लिटर दोन लिटर दीड लिटर दोन लिटर.
बकऱ्या म्हणजे बकऱ्या जरा.
मित्रांनो, या गाबणे शेळ्या आहेत. ज्यावेळी दूध येतील ना या यांना चालता येणार नाही.
हा
हे बघा, इथं बघा पाटाची.
दुसऱ्या जाप्यात, पहिल्या जाप्यात.
हे बघा,
हे बाय, पहिल्या जाप्यात बकरीने दोन बच्चे दिले. पाहून घ्या.
हे बघा मित्रांनो, लाईव्ह प्रूफ.
हा
या शेळीमध्ये जवळपास मित्रांनो नव्वद टक्के दोनचं प्रमाण असतं.
हे पाहून घ्या, पहिल्या जाप्याची पाट आहे.
दोनचं प्रमाण खूप असतं मित्रांनो.
हा कमी काढायचं नाही, तीन लिटर दूध कमी काढायचं नाही.
हे बघा, पहिलं बघा. चला इकडे सोडून दाखवा, शेळ्या सोडून दाखवा.
तेरा पट्टी लेना पहिले.
हा दाखवले दाखवतो दाखवले. हे बघा मित्रांनो, शेळींची शिंगडी पगडी बघा, चेहरा पट्टी बघा.
कोणी बी घ्या, जनल घ्या, गाप ना घ्या.
हो,
सतरा हजार तीस वगैरे कोणी बी घ्या.
सतरा हजार आणि तीस बकरी.
आपली गाडी उतरले, गाडी कोणी निवडून घ्या.
अच्छा, गाडीत निवडून घ्या.
हा.
चालतंय, ठीक आहे, सोडून दाखवा.
इकडे जाते भाऊ.
या या
त्याची काठ उभी कर.
सर का
काय भाऊ?
बघू द्या.
हिला कर.
हे बघा मित्रांनो, माप
हे पहा, पाहून घ्या आणि माप पा.
फक्त माप दाखवा. आता आपण काशी दाखवल्या, फक्त आता माप दाखवा मित्रांनो.
हा माप
माप बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक नंबर माप शेड आहे मित्रांनो.
पाहून घ्या इथं.
हे बघा,
पा,
हे बघा मित्रांनो, कॉल हाईट हाईट बघा, कुठं चालली हाईट बघा, याची हाईट हे एक नंबर वस्तू मित्रांनो, ही जबरदस्त वस्तू आहे.
दुसऱ्या जाप्याची बकरी. हा पा बकरीची. पा तिसऱ्या जाप्याची.
हे बघा, तो थोडं मागून दाखवा, इथं दिसत नाही कॅमेरामध्ये, मोठ्या मापिंग जातं ना.
हा
हां, थोडं मागून दाखवा मला, इकडे जागा जागा नाही.
हे तिकडे रे.
हे बघा मित्रांनो, माप बघा, क्वालिटी बघा.
पा
अशा मोकळा काढा
हा बघा, आता बोकडाचे नाही बाहेर ते असंही होतील.
हा जाऊ दे. हा घ्या तिकडे रे.
हे बघा,
पाहून घ्या, पाहून घ्या. कोणी म्हणून का दुसऱ्या जाप्याची आहे?
हे एक नंबर वस्तू आहे.
हा दोन लिटर दूध काढायचं, दोन लिटर. कोण देऊ राहिलं सतरा मध्ये, साडे सतरा मध्ये, आणि आम्ही देऊ राहिले.
बरोबर, क्या बात आहे.
हा
हे वस्तू
हा पाहून घ्या.
हे बघा मित्रांनो,
हा तिसऱ्या जाप्याची पाहून घ्या, दुसऱ्या जाप्याची एक नंबर.
एक नंबर वस्तू.
चल चल चल, पाहून घ्या तिसऱ्या जाप्याची.
हो मित्रांनो, तिसरं धाव पाहिजे बघा.
हा पाहून घ्या, आणि पाहून घ्या दुसरं जाप.
हे बघा, दुसरं तिसरं दुसरं तिसऱ्याच्या धावाने मित्रांनो.
हा हे बा दुसरं दुसऱ्या जाप्याची.
दुसरा पाच पाच
हो, एक नंबर माप आणलं शेट, दरवेळेसारखं मापल्या.
हा माल म्हणजे माल आहे,
आपण बघले किती आणतो आकाश दादा, तुम्हाला माहिती आहे ना?
बरोबर, कमी आणायचे पण क्वालिटी आणायच्या.
हा,
एक नंबर माप आणले
नाव येतं ना आपल्याला.
फक्त द्यायचं आहे गिरायकाला,
मित्रांनो. अजून थकल्या आहे शेळ्या ट्रेसमध्ये.
नाही, नाव येतं ना आपल्याला.
गिरायकाला द्यायचं आहे आपल्याला. कोणी देणार नाही सतरा हजारांना पट्टी देऊ राहिले आपण.
का बरं बघा, का बरं यायचे आहे?
हा
फक्त आपल्या मनात आहे गिरे गोळा करता.
हां बरोबर, कस्टमर आला पाहिजे मित्रांनो.
हा आला पाहून घ्या तिसऱ्या जाप्याची.
हे गाडीत नफा नाही भेटला चाल पण
सतरा प्रमाणे द्यावं लागतील बरं, किंमत सांगेल तुम्ही, सतरा प्रमाणे द्यावं लागतील.
हो हा हा हा
बकऱ्या बी मला ते गाडी तीस त्यांना ते काढले आहेत ना.
तीस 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 घेतले तर, हा वीस घेतल्या तर मग साडे अठरा हजार एकोणीसला कमी नाही.
तीस घेतल्या तर मित्रांनो जर समजा तुम्हाला दहा दहा घ्यायचे, तीन जण घेऊन या, तीसची पट्टी बांधून घेऊन जा.
हा हो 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 हो
हा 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 चालेल चालेल चालेल
बरोबर.
चालेल.
चालेल. बकऱ्या बी आकाश दादा तुला बोललो का होणार नाही बकऱ्या
त्याकडे तीस गेल्या तर बर का.
हो तीस द्या, हां सतरा प्रमाणे द्यायला पाहिजे.
तू.
हां
हा सतरा परमाने दिलो शब्द आहे आपला सैसरणार नाही.
हा हा शब्द शब्द तो शब्द, बाकी दहा म्हणलं.
बरोबर. मित्रांनो जर समजा तुमचं दहाचं प्रमाण असेल ना तर तुम्ही दोन तीन जण घेऊन या, तीसची पट्टी पूर्ण करा
हा
हा
आणि घेऊन जा,
घेऊन जा.
घेऊन जा पैसे रोकडा.
पैसे रोकडा लागतील
हा एक रुपया उधार नाही.
मित्रांनो.
माल कवळा आहे एकदम. हा या असा माल या रुपयाचा कोण देणार नाही.
हे बघा मित्रांनो, माप मस्त आणलं मित्रांनो, माप बघा एक नंबर, म्हशीच्या पालनी मित्र एक नंबर वस्तू आहे.
पाहून घ्या, पाहिजे का? एक नंबर बकरी.
क्या बात आहे. आता तुम्हाला मित्रांनो पहिल्या वेताची, पहिल्या वेतामध्ये आणि दुसऱ्या वेतामध्ये एक पट्टी बांधून दाखवतो.
पाहून घ्या.
आता हे तुम्ही सगळं तिसऱ्यामध्ये माप पाहिलं, एक नंबर तिसऱ्या दुसऱ्यामध्ये, अजून तुम्हाला पहिल्या दुसऱ्याचे तुम्हाला मी बांधून दाखवतो.
बा तिसऱ्या जाप्यात
हो हे बघा काय माप आहे मित्रांनो, एक नंबर माप आहे, वस्तू आहे. आता आहे ना अजून त्या पहिल्या आणि दुसऱ्या वेताची दावण बांधा पूर्ण,
हा पहिल्या पाणी बांधतो मी पुऱ्या बांधतो ना.
सोडू नका.
सोड नका सोड नका बांधा. पाठी बांधलेल्या आहेत पहिल्या आणि दुसऱ्या वेतामधल्या. चेहरा पट्टी बघा तुम्ही,
पहिल्या पहिल्या येतातच आहे सगळ्या, पहिल्यातच म्हणायचं.
पहिले असं म्हणा असं म्हणा चार दात सहा
पहिल्यातच आहे का?
हा पहिल्यातच आहे.
हे बघा मित्रांनो शिंगडी बघा आणि क्वालिटी एक नंबर मित्रांनो.
हे पाहून घ्या, सगळ्या गाब ना पाठा आहे.
पहिल्या वेतामध्ये गाबणी आहेत.
हा
हे बघा सगळ्या पहिल्यामध्ये, एखादी आली तर आली दुसऱ्यात, नंतर सगळ्या पहिल्यामध्ये बांधलेल्या आहेत.
पहिले आता पुऱ्या जाणार येले
हे बघा सगळ्या जणांना आलेल्या आहेत, माप मस्त मोठं आहे. आता तुम्हाला एक एक शेळी देखील सोडून दाखवणार आहे.
आहे
कोणी बांधली बा
हे एक नंबर असतो मित्रांनो बघा. आणि मित्रांनो पहिल्या वेतामध्ये दोन बच्चे त्यांनी दिलेले आहेत तिकडे बघा, मग एक दोन एक दोन.
पाहून घ्या, पहिल्याच पाठ आहे पहिले. हा
काशी पहा ना,
हो ना, चला आता आपण काशी बघू.
काशी दावा ना, काशी दावा.
हे बघा,
हे बघ,
हे बघा पहिल्या वेतामध्ये मित्रांनो बघा,
हा पाहून घ्या.
पहिल्यामध्ये पुऱ्या पाठी
तुमचं फार्मवाल्यांसाठी एकदम सगळ्यात बेस्ट मित्रांनो.
हा पाहून घ्या, बदलावाचं काम नाही, बदलावाचं काम नाही, माल तो माल आहे.
अशा पाठी घेऊन गेले म्हणजे तुम्हाला सात आठ वर्ष सात आठ वर्ष बदलायचं काम नाही. हो हे बघा मित्रांनो,
पाहून घ्यायचं. हा हे बा,
हे वस्तू एक नंबर मित्रांनो.
हा पहिल्याच ऑफिस आहेत.
पहिल्या वेतामध्ये तुम्हाला बच्चा आरामात दोन बच्चे पाचते एवढं दूध असते.
हा हे बा,
हो दाखवलं.
हा
हे बघा मित्रांनो, ही बघा पहिल्यामध्ये, हे बघा
पाहून घ्या, पहिल्यामध्ये पहिल्यामध्ये
जाणार आले एक काठी
हे वस्तू बघा पहिल्या वेतामध्ये बघा.
हा पहिल्यामध्ये हे घ्या.
फ्री, एकाला एक फ्री.
काय म्हणते,
काठी निघली तर एकाला एक फ्री.
खाटी निघाली तर एक फ्री, जर खाली निघाली तर
हा फ्री.
हा
हा मी जनालाच पाहिजे शाळेत जनाला सरणार
हा ना, म्हणजे गाब ना पक्क्या गाब नसतील, जर कोणाकडे खाली निघाली तर एक फ्री.
फ्री.
अच्छा
पाहून घ्या, पहिल्या जाप्याची.
हे बघा मित्रांनो,
हे बा पहिल्या जाप्याची.
हो वस्तू हे बघा मित्रांनो.
हे पा, पाहिलं का?
हो मग
बट्टा जा बट्टा जा
हा पहिल्या जाप्याची.
हे बघा,
हे बा
हे बघा मित्रांनो, मित्रांनो संपूर्ण पट्टी पहिल्या वेताची,
पाहून घ्या, पहिल्या जाप्याची.
हे एकदम नवा माल आहे.
हा पाहून घ्या,
तीस सांगेल, तीस
हो ठीक आहे ना. तिकडे छोट राहिली, ही तुमच्या बाजूला ही एक राहिली.
हा
थोडी थोडी
हां आता सोडून दाखवा मला, एक एक माप सोडून दाखवा मित्रांनो. माप बघा तुम्ही, तुम्हाला चेहरापट्टी दाखवली, काल दाखवली, आता फक्त मला माप दाखवा. पहिल्या वेळेमध्ये कसं माप आहे, सोडून सोडून दाखवा पटकन. हे बघा मित्रांनो माप, कलर बघा, चमक बघा, कानं बघा, सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो, एकदम देखण्या. हे बघा,
हा प्युअर माल आहे.
हे बघा वस्तू एक नंबर मित्रांनो.
हा पाहून घ्यायचं पहिले जाप्याची पाठ आहे,
पहिल्या वेळामध्ये एवढं माप बरोबर, एक नंबर वस्तू,
पाहून घ्या पहिलं जाप, पाहून घ्यायचं पाठ म्हणजे पाठ. अजून बकरी अंगला गेली नाही, पाहून घ्या पहिल्या जाप्याची.
फुल चमकची आहे मित्रांनो. दोन दिवस आराम केला ना शेळींनी, अजून प्रेसमध्ये शेळ्या.
हा अजून आराम नाही काही नाही, ताज्या उतरले.
आज मुलं तारीख टाक बरं का मला.
मग मग आजची तारीख टाकेल, काही टेन्शन नाही.
हा सोड सोड सोड, पाहून घ्या.
हे वस्तू
हा जनाव पाठा
हे बघा.
हा पाहिले का?
हो मग
हा पाहून घ्या. कोणी म्हण का पहिल्या जाप्याची असं.
हे बघ, एक नंबर वस्तू मित्रांनो.
हा
पाठी बघा, एक तिसऱ्या वेतामध्ये एवढं माप बनेल नाही, तिसऱ्या चौथ्यामध्ये मित्रांनो जबरदस्त माप बनेल.
पाहून घ्या पाठ्या. हा माप थोडं राहीन ते. पा पहिल्या जाप्याची.
एक नंबर वस्तू,
हा हे बा पहिल्या जाप्याची.
हे वस्तू ही असेल दुसऱ्यामध्ये, ही दुसऱ्यामध्ये असेल ना, ही दुसऱ्यामध्ये मित्रांनो.
हा हो नाही पहिल्याची.
पहिला तिथे का?
हे बा पाहून घ्या पहिल्या ते.
अच्छा पहिला ही बघा मित्रांनो, पहिला ते
हा पहिल्या ते पहिल्या. हा पहिल्याच आहे. पहिले पा सगळ्या पाठा पहिल्याच दावला तुम्हाला.
ही बघा वस्तू, क्या बात, एक नंबर पाठी आणल्या.
हा एक नंबर पाठी.
हे बघा मित्रांनो पाठी, हे माप बघा, पाठीचं माप
पाहून घ्या. हा
घ्या.
हा
हे पण बघा मित्रांनो, शिंगडी पगडी चेहरापट्टी कानाची लांबी, तुम्ही माप बघा.
पाहून घ्या, पाहून घ्या. हा पहिल्या जाप्याची, दुसऱ्या जाप्याची सुद्धा घ्यायची नाही आपल्यापाशी.
हे बघा,
पहिली
पहिल्या जाप्यात पाहून घ्या.
हे बघा मित्रांनो माप बघा, हे एक नंबर स्पेशल फार्मवाल्यांच्या कामाच्या आहे मित्रांनो, एक नंबर वस्तू.
पाहिले पहिल्या जाप्याची.
हो एक नंबर.
हा ही बी आहे.
हे बघा.
हा
आकाश नाही दिली आता जोड माझा माझ चार लोक
<laughs>
बरोबर, एवढ्या बकरी
पहिल्या जाप्याची
कोणी का काढले जायला
हे बा.
मी काय म्हणतो शेठ, तुम्ही आता तीसचा दाम केला ठीक आहे, कोणी दहाचा असेल पाचचा असेल कस्टमर तर त्याला काय रेट लागेल मोठ्या शेळी?
अठरा साडे अठरा एकोणीस.
मोठ मोठ्या शेळींमध्ये
हो.
करून टाकू मागं पुढे बस.
हा, नाही नाही अठरा, साडे अठरा, एकोणावीस.
अजून करून टाकशे. बरं.
हा, पाच पाच दहा दहा कोणी घेतल्या तर हो भाव.
हां.
आणि एक खटे तीस जणी घेतल्या त्याला सतरा भाव तरी जमान चालले गेले ना.
ते तीन जणांनी मिळून जरी घेतल्या, चार जणांनी मिळून बी तीस घेतल्या,
बस.
किती जण या तुम्ही तीच घ्या.
हा,
तीस घ्या.
हां.
सौदा करणार नाही मागं पुढे, फक्त बकऱ्या काढून पैसे मोजू.
हो. अच्छा, आणि पाटींचा कसं काय असणार पाटींचा भाव रेट?
कोणते बी काढून घे त्यांनी एवढ्या बकरी
पाटींचं मग
नाही, आता जी पाटी कोणा पाच दहा पाटी घेतल्या त्या कशा होत?
मधून.
आता पाच दहा पाटी घेतल्या काय तर देऊ आपण सोळा न साडे सोळा न हा,
हां.
हजार पाचशे का?
हजार पाचशे इकडे तिकडे करून चन देऊ.
ओके, चालतं, ठीक आहे.
हा, आता पाटील म्हणलं तर आपण काही काही बी दाम थोडी सांगताय ना आपल्याला.
बरोबर.
जो माल आहे तो माल प्रमाणे सांगावा लागेल ना.
गलत आहे आकाश पाठी गलत आहेत का?
हे पाटी एक नंबर आहे, वस्तू आहे खरंच.
हा, पाटी या शाण्या बकरीला भारी आहे द्या.
पाहिलं का पाट्या ओढल्या पाठी त्या
नाही, पाटी मस्त आहे.
शाण्या बकरीला भारी आहे, शाण्या बकरीला.
फक्त त्या डोंगरात चढत होत्या म्हणून.
हो, बरं.
आणि तो बिचारा ऑपरेशन करेल आहे बायपासचं, तो मला बकऱ्या ठेवायच्या नाही, श्रावण बकऱ्या फक्त तुला द्यायच्या म्हणे.
हां. अच्छा.
मला द्यायचे आता दे बाबा.